नमस्कार मंडळी, शबरीमाला यात्रेला आता सुरुवात होती आपल्या. काल रात्री जो आपण संकल्प केला, आज सकाळी म्हणजे आज पहाटे उठून इथं आम्ही आलो या मंदिरात आणि मग पूजा अर्चा झाली. आपण बऱ्याचदा बघतो बघा की अय्यप्पा स्वामीला जाणारे जे भक्त आहेत शबरीमालाला, त्यांच्या डोक्यावर काहीतरी असतं. आपण विचार करतो की अरे काय असेल याच्यात. हे इरमुडी म्हणतात, म्हणजे याच्यामध्ये संकल्पाचे नारळ असतात, अक्षता असतात, फळं असतात, दक्षिणा आपण काही जण त्यात घेऊन जातात. हे जे नारळ असतात खूप म्हणजे आपण जे वाळलेला नारळ म्हणतो त्याला वरनं छेद करून त्यात तूप भरलं जातं आणि मग ज्याची जी काही इच्छा आहे त्याप्रमाणे ते नारळाची संख्या वाढते. आणि मग असे हे संकल्पाचे नारळ डोक्यावरती त्या एका याच्यात बांधून मग या यात्रेला आपण सुरुवात करतो. अजून एक महत्त्वाची गोष्ट, हे सगळे विधी इथं करण्यासाठी एक गुरुस्वामी असतात आणि ह्या गुरुस्वामींनाच हे सर्व विधी करण्याचा अधिकार आहे. बरं, हे गुरुस्वामी कोण असतात? तर ज्यांनी 18 वेळा किंवा त्याहीपेक्षा अधिक वेळा श्री शबरीमालाची यात्रा केली त्यांनाच हा अधिकार मिळतो. त्याच्या आधी सकाळी जेव्हा आलो त्यावेळेस अशा या तुळशीच्या माळा, म्हणजे जे संकल्प सोडला म्हटलं मी तुम्हाला, हे अशा माळा आपल्या गळ्यात घातल्या जातात. मोठी पूजा अर्चा होते, त्याचं शूटिंग नाही करता आलं मला कारण खूप मोठा विधी येतो. मग त्यानंतर आपल्याला हे असं माळा मिळाल्यानंतर आता आपण यात्रेला सुरुवात करणार आहोत. इथून आता आपण पहिलं बसनं जाणार आहोत. आपल्यासाठी एक बस आहे, म्हणजे आम्ही 30-35 जण आहोत. बस असेल आणि मग तिथून मग पुढं रेल्वे, तिथून परत एक बस आहे जी शबरीमलाचा पायथा आहे, पंपा म्हणून जे गाव आहे तिथं सोडते आपल्याला. आणि मग तिथून आंघोळ करून मग आपल्या यात्रेला सुरुवात होते. चला तर मग शबरीमलाच्या यात्रेला. स्वामी शरणम् अय्यप्पा. हे असं मंदिर आहे मोठं. इथं आमची गाडी इथं लावली आणि इथं आता बस येईल दुपारी 12 वाजता. हे बरं आहे ना, गावातले सगळे येतात सोडायला.
हो,
बघ ना आता हे सगळे
आणि एकत्र जमले पण सगळे आणि आपल्या इथून आहे.
म्हणजे हे 4 गावातलं एक मंदिर आहे ना हे.
हा, 4 ग्राममधले.
त्यामुळे 4 ग्राम मधले लोक आलेली आहेत आता सोडायला. प्रत्येक गावातलं कोण ना कोण आहेच इथं यात्रेत.
शबरीमलाला जाणाऱ्या यात्रेकरूंना सोडायला अख्खा गाव गोळा झाला होता. आमचं भाग्य आहे की इतकं सुंदर गाव आम्हाला पाहायला मिळालं. मित्रांनो, असाच एक सुंदर अनुभव मला वाटेत म्हणजे मंगलोरकडे जाताना पाहायला मिळाला. आमची बस बेंगलोरच्या दिशेनं जात असताना वाटेत एका दुसऱ्या बसच्या शेजारून गेली आणि त्या बसमध्ये बसलेल्या एका माऊलीनं सबरीमलाच्या यात्रेकरूंना नुसतं बघितलं आणि नमस्कार केला. श्री अय्यप्पा स्वामींच्या भक्तांबद्दल इथं जो आदर आपल्याला पाहायला मिळतो ना, हा खरंच अचंबित करणार आहे. थोड्याच वेळात आम्ही बेंगलोर रेल्वे स्टेशनवर पोहोचलो आणि मग आता इथून आमची रेल्वे ज्या प्लॅटफॉर्मला लागली तिथं जाण्यासाठी निघालो. मित्रांनो, आमचा रेल्वेचा पुढील 10 ते 11 तासांचा प्रवास होणार आहे. बेंगलोर ते चेंगनूर असा आमचा प्रवास आहे. दुपारचे 3 वाजले होते. 3 टायर AC coach होता आणि आज पहाटे 3 वाजता आम्ही उठलो होतो. ते आत्ता दुपारी 3पर्यंत सर्व कार्यक्रम विधी हे सुरू होते. गाडीत आलो, थोडा वेळ गप्पा वगैरे आमच्या झाल्या आणि मग त्याच्यानंतर मला झोप कधी लागली मला समजलंच नाही खरं सांगायचं तर. थेट रात्री 1:30 वाजता जाग आली आणि जेव्हा रेल्वेतून खाली उतरलो तेव्हा मला लक्षात आलं की आता आपण चेंगनूर रेल्वे स्टेशनवर आलो आहे. मित्रांनो, रेल्वेचा प्रवास आता आमचा इथं समाप्त होणार आहे आणि इथून आता आम्ही बसनं शबरीमालाच्या दिशेनं जाणार आहोत. आमच्या मेंगलोरच्या मित्रांनी ह्या प्रवासाचं खूप सुंदर नियोजन केलं होतं. चेंगनूरवरनं सबरीमालाकडे जाण्यासाठी 2 टेम्पो ट्रॅव्हलर त्यांनी ऑलरेडी बुक केल्या होत्या. पहाटेचे 2 वाजलेत. आम्ही चेंगनूर स्टेशनला उतरलोय, रेल्वे स्टेशनला, आणि इथनं आता बसची वाट पाहतोय. चेंगनूरवरनं पंपाकडे जाण्यासाठी एकतर अशा बसेस आहेत, सरकारी बसेस, किंवा मग इथे जी आपल्याला टेम्पो ट्रॅव्हलर दिसते ही अशा प्रायव्हेट टेम्पो ट्रॅव्हलर किंवा प्रायव्हेट मिनी बस ठरवून आपल्याला पंपापर्यंत जाता येतं. थोड्याच वेळात आमच्या 2 बस आल्या आणि ह्या बसमध्ये आम्ही सर्वजण बसलो आणि आता इथून आम्ही प्रवासाला निघालो. मित्रांनो, चेंगनूर ते पंपाला जाण्यासाठी साधारण 85 किलोमीटरचं अंतर आहे. यासाठी 2 ते 2.25 किंवा 2.5 तास लागतात पहाटेची वेळ असेल तर. दिवसा आपण जर प्रवास केला तर याला वेळ जास्त लागू शकतो. पहाटेची वेळ, केरळमधले मोकळे रस्ते, त्यामुळं छोटी मोठी वाहनं देखील सुसाट धावत होती. आणि मग अशातच एके ठिकाणी आम्ही चहा पिण्यासाठी थांबलो. तोपर्यंत पहाटेचे 3:30 3:45 वाजले होते.
सगळ्यांनीच इथं छान चहा घेतला आणि मग आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. मित्रांनो, एक महत्त्वाची गोष्ट आपल्याला सांगायची आहे की चेंगनूर ते पंपा या प्रवासामध्ये एके ठिकाणी केरळ सरकार खाजगी गाड्यांना प्रवेशबंदी करतं आणि ती प्रवेशबंदी पुढं असलेल्या गर्दीवरती अवलंबून असते.
स्वामी गाड़ी किधर रुकाएंगे आप?
हे जे गाव आहे किंवा हे जे स्थान आहे याला निलक्कल म्हणतात आणि इथून साधारण 15 ते 18 किलोमीटरवरती पंपा आहे. आमच्या गाड्यांना देखील आज इथं थांबवण्यात आलं, पुढं जायला परवानगी नाकारण्यात आली आणि मग इथं असलेल्या केरळ राज्य सरकार परिवहन महामंडळाच्या बसमधनं पुढच्या प्रवासाला आम्ही जाण्यासाठी बस स्टँडवर आलो. आता इथं दुसरी एक मोठी अडचण अशी आहे की राज्य परिवहन मंडळाच्या ज्या गाड्या आहेत त्या संपूर्ण सीट भरल्याशिवाय निघत नाहीत. त्यामुळं आमची गाडी भरेपर्यंत आम्हाला थोडा वेळ वाट पाहावी लागली. पण थोड्या वेळानं इतर यात्रेकरू आल्यावरती आमची बस निघाली आणि थोड्याच वेळात आम्ही पंपा येथे पोचलो. मित्रांनो, त्यामुळे ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवा. जर आपण खाजगी वाहनानं जर का येणार असाल तर कदाचित गर्दीच्या काळात आपल्याला निलक्कलमध्ये आपलं वाहन लावून पंपापर्यंत सरकारी वाहनानं यावं लागेल. मित्रांनो, ही आहे पंपा नदी आणि हिला दक्षिणेची गंगा असं देखील मानलं जातं. पाण्याला जबरदस्त असा प्रवाह आहे. मित्रांनो, आता पंपामध्ये आल्यावरती एक सर्वसाधारण नियम आहे की देवदर्शनाला जाण्याआधी आंघोळ वगैरे करतो आपण. तसंच पंपा नदीमध्ये जेव्हा पाण्याची पातळी अगदी कमी असते, प्रवाह अगदी संत असतो, त्यावेळेस लोक या नदीत आंघोळ करतात आणि मग इथं आपले वस्त्र बदलून आपण पुढच्या प्रवासाला म्हणजे शबरीमाला यात्रेला सुरुवात करतो. आज मात्र नदी उफाळून वाहत होती. इथल्या प्रशासनानं नदीच्याच किनाऱ्यावरती भाविकांना स्नानासाठी व्यवस्था केलेली होती. आम्ही इथं आलो, आंघोळ केली, कपडे बदलले आणि मग ब्रेकफास्ट करण्यासाठी जवळच्याच हॉटेलमध्ये गेलो. काल सकाळी निघाल्यापासनं जेवण असं आमचं काही झालेलं नव्हतं आणि आता यात्रेला जाण्यापूर्वी थोडं खाऊन निघावं म्हणून इथं आलो, खाणं केलं, त्यासोबत सुंदर असा इथला चहा घेतला आणि मग इथून बाहेर पडलो.
तुमका कंफर्म है क्या? बराबर है क्या?
तुला कम्फर्टेबल कसं आहे बघते माप पुढं माग.
ले तुम ये छोड़ो, हाँ, अभी तुम्हारे से बांधो ऊपर से।
हां, ह्याच्यामध्ये ठेव इथं. हां, मध्ये घे.
हाँ, मध्य वो गैप में ना दो दो, हाँ,
हां, इथनं ओढ काय, फोन सोड, गाड बांध वांडवटे पैसे.
ज्यादा टाइट नहीं, बीच में ना।
ओए, दोनों ले लेने के, किसको? एक इधर फोड़ने के, एक पड़ी में उधर पड़ी थी।
ये जुमा के देखो कैसे भरा हुआ था क्या।
अभी दो दो नारियल लेने बोल। अभी वो इधर ले, वो इधर नहीं तो पूरा थोड़ा ऐसा घुमा के ऐसे करने का। हाँ, नहीं, अभी हो गया ना, चलो अभी आज थोड़ा भी चल सकते हैं ना।
मित्रांनो, कालपासून इरमुडी डोक्यावर ठेवून हातानं धरून चालत होतो, पण इथून पुढच्या प्रवासात तसं करणं शक्य होणार नाही, कारण आपल्याला डोंगर चढायचा आहे. आणि म्हणून आमच्याकडे असलेल्या उपरणं जे आहे त्यानं आपण ती इरमुडी आपल्या डोक्यावरनं हनवटीला अशी बांधतो, जेणेकरून आपले दोन्ही हात मोकळे राहतात आणि आपण यात्रा व्यवस्थित करू शकतो. इथं असे नारळ घ्यायचेत आणि मग हा नारळ पुढं आपल्याला वाढवायचा असतो. हे प्रवेशद्वार आहे, इथनं आता आपण शबरीमाला यात्रेला सुरुवात करतोय. हा असा नारळ आहे जो आता पहिला आपण श्री गणेशा करायचा आहे. इथं गणपती मंदिर, याला गणपती स्टेप म्हणतात. म्हणजे श्री गणेशाचं दर्शन घेऊन आपण आता शबरीमाला यात्रेला जायला सुरुवात करणार आहे. श्री गणेश मंदिराकडे जाताना आपल्याला पायऱ्यांच्या उजव्या बाजूला एक स्थान पाहायला मिळतं. असं सांगितलं जातं की हे ते स्थान आहे जिथं इथले जे राजे होते त्यांना भगवान अय्यप्पा अगदी बाल स्वरूपात या जंगलात आढळले होते आणि मग त्यांना इथं बघितल्यावर राजानं त्यांना घेतलं आणि भगवान अय्यप्पांना आपल्या राजवाड्यात घेऊन गेले होते. मित्रांनो, मगाशी जे आपण नारळ घेतले त्यातलं एक नारळ इथं श्री गणेशाचं दर्शन घेतल्यानंतर अशा पद्धतीनं अर्पण करायचा असतो. श्री गणेशाचं दर्शन घेतल्यानंतर नारळ अर्पण केल्यानंतर आता आपण ज्या प्रवेशद्वारातनं प्रवेश करतोय तिथं आपल्याला आपल्याकडं असलेले जे ऑनलाईन पास काढलेला असतो आपण ते दाखवायचं आहे आणि त्याचं स्कॅनिंग झाल्यानंतर आपण आता पुढे जाऊ शकतो. आता झालं
सेट करा, तेरा झालं काय?
नाही नाही, नीलिमाला हा पायऱ्या असलेला रस्ता आहे आणि हा खालचा रस्ता आहे, म्हणजे हा रस्ता आहे आणि इथून गेलो डावीकडनं तर या पायऱ्या आहेत आपल्याला.
वो गुरुस्वामी के पीछे पकड़ जाना, वो एक ही स्पीड में जाता है।
हाँ. चंद्रा अण्णा जागोजागी छोट्या छोट्या सूचना देत होता. आम्ही इथे पहिल्यांदा आलो होतो. आमची वाटेत कुठेही चुकामुक होऊ नये याची त्याला मनापासून काळजी होती. मित्रांनो, आता चढाईला सुरुवात होत आहे आणि ही जी चढाई आहे ती आहे निलीमाला डोंगरावरची. अत्यंत खडी, खडतर आणि ही बिकट अशी चढाई आहे. या मार्गातनं जाण्यासाठी पायऱ्या जरी असल्या तरी ह्या पायऱ्या चढताना मात्र आपली दमछाक होते. पण अशाच ठिकाणी जागोजागी आपल्याला खाण्यापिण्याचे स्टॉल देखील उपलब्ध आहेत. इथून पुढे जात असताना मला एक गोष्ट जाणवली, ती म्हणजे उजव्या बाजूला रस्ता आहे आणि डाव्या बाजूला मात्र फरशा टाकलेल्या पायऱ्या आहेत आणि थोड्याच वेळात मला त्याचं कारणही समजलं. या डोंगराची खडी चढाई बघता इथल्या प्रशासनानं तातडीची वैद्यकीय सेवा उपलब्ध व्हावी म्हणून ही मार्गिका तयार केलेली आहे, जेणेकरून आपत्तीच्या काळात रुग्णांना सेवा पुरवण्यासाठी अशा रुग्णवाहिका इथून जाऊ शकतात. मित्रांनो, आता आपण नीलमल्ला डोंगराच्या सर्वोच्च बिंदू म्हणजे शिखरावर आलेलो आहोत आणि इथं आपल्याला एक छोटासा विधी करायचा असतो. या स्थानाला अप्पाची मेडू म्हणतात आणि इथं आपल्या उजव्या आणि डाव्या हाताला दोन खोल दऱ्या आहेत. एकीला अप्पाची कुजी आणि दुसऱ्याला इप्पीची कुजी असं या दरीचं नाव आहे. आणि इथं प्रथम पहिल्यांदाच येणारे जे भक्त आहेत त्यांना कन्नीस्वामी म्हणतात आणि त्यांनी इथं असे तांदळाचे दोन गोळे घ्यायचे असतात विकत आणि ते दरीमध्ये उजवीकडे आणि डावीकडे असे टाकायचे असतात. हे भाताचे गोळे दरीला अर्पण करण्यामागची भावना अशी आहे की जे भाविक पहिल्यांदा म्हणजे जे कन्नीस्वामी पहिल्यांदा इथून प्रवास करतायत त्यांना या जंगलातल्या कोणत्याही दुष्ट वृत्तींचा त्रास होऊ नये आणि त्यांची इथून पुढची यात्रा ही निर्विघ्नपणे पार पडावी. नीलिमला जंगलामध्ये ह्या अशा मोठ्या शेकरूंचं दर्शन झालं. मंडळी, आता आपण नीलिमल्ला डोंगराची अत्यंत खडतर खडी चढाई चढून सर्वोच्च बिंदूवरती आलेलो आहोत आणि इथं इथल्या प्रशासनानं भाविकांसाठी एक कार्डिओलॉजी सेंटर पण उभारलंय, जेणेकरून ज्या भाविकांना ही चढाई चढल्यानंतर हृदयासंदर्भात जर का काही त्रास जाणवत असेल तर त्यांची इथं लगेचच तपासणी आणि उपचार केले जातात. आणि वाटेत आम्ही एके ठिकाणी थांबलो असताना आमच्या शेजारी उभ्या असलेल्या एका महिलेला अचानक त्रास व्हायला लागला आणि मग तिला नेण्यासाठी लगेचच रुग्णवाहिका बोलवण्यात आली. ती शेजारीच बसली होती, तिला चक्कर आली वाटतं.
तुझ्या शेजारी होती का?
हे काय इथं तू बसलायस तिथं.
खडी चढाई चढल्यानंतर प्रचंड तहान लागली होती आणि पाण्याच्या ऐवजी कलिंगड खाण्याचा सल्ला आमच्या मित्रांनी आम्हाला दिला. मित्रांनो, आता हा जो उतार आपण उतरतोय इथून शबरीमाला डोंगराची चढाई सुरू होते. पण नीलिमल्ला डोंगरासारखी ही चढाई नसून आपल्याला आता सपाट रस्त्यावरनं जायला मिळतं. वाटेत आपल्याला हे सबरीपादम नावाचं एक स्थान पाहायला मिळतं. मित्रांनो, इथली अशी मान्यता आहे की प्रभू श्रीराम आणि लक्ष्मणांना याच ठिकाणी माता शबरीनं फळं दिली होती. अत्यंत खडी चढाई चढून आता तीव्र उताराला सुरुवात होते आणि म्हणूनच इथल्या प्रशासनानं भाविकांसाठी हे असे विश्रांती स्थान उभं केलेले आहेत. इथं आपण काही काळ विश्रांती घेऊन पुढं यात्रेला जाऊ शकतो.
हेमंत स्वामी,
स्वामी.
कसं वाटतंय?
स्वामी शरणम् अय्यप्पा.
अय्यप्पा.
म्हणजे मी शब्दामध्ये वर्णन नाही करू शकत कसं वाटतंय म्हणून.
हा अनुभव कसा आहे? आपण अमरनाथ केलंय, आपण मा वैष्णोदेवीच्या कृपेनं तिकडे जाऊन आलो, प्रयागराज झालंय.
अप्रतिम. वैष्णवदेवी केले, प्रयागराज केलं, आपण प्रयागराज केलं.
शबरीमालाचा अनुभव काय?
नाही, असं वाटतंय की जणू देव आपल्यावर खरंच प्रसन्न झालाय आणि त्यांनी आपल्याला भेटायला बोलवलंय.
वा.
त्या निमित्ताने आपल्याला यायला मिळालं. मी खूप खूप धन्यवाद देतो भगवंताचे. हरि ओम.
हरिओम. स्वामी शरणम अय्यप्पा.
अय्यप्पा.
स्टेप पे नहीं आता है, ये आने रास्ता है, ये जाने रास्ता है, बंद किया।
या आणि काय क्या या ऐसा.
आपल्यापैकी ज्या कोणाला अशी खडी चढाई किंवा एवढा असा खडतर प्रवास करणं शक्य नसेल त्यांच्यासाठी इथं अशी डोली किंवा पालखीची पण व्यवस्था उपलब्ध आहे. आता आपण मरुकुटम या ठिकाणी आलोय आणि हे ते स्थान आहे जिथं शबरीमाला यात्रेतील दोन मार्ग मिळतात. म्हणजेच इथं पंपा येथून येणारा मार्ग आणि दुसरा सुब्रमण्यम मार्ग इथं मिळतात. जंगलात असलेले अत्यंत जुने आणि भले मोठे वृक्ष आपले लक्ष वेधून घेतात. तसंच या मार्गावरनं आपल्याला मंदिरातलं साहित्य ने-आण करणारे असे ट्रॅक्टर देखील पाहायला मिळतात. तसेच वन्यजीवांच्या संदर्भातील असे सूचना फलक देखील इथं आपल्याला पाहायला मिळतात. इथं पायाला खडी टोचतात. मित्रांनो, अत्यंत खडतर अशी चढाई करून आल्यानंतर आणि जेव्हा आपल्या पायाला असे खडे दगड लागत असतात, टोचत असतात, पण जेव्हा आपण अशा सुंदर निसर्गाच्या सानिध्यातनं प्रवास करतो तेव्हा खरंच सांगतो, हे सर्व दुःख आपण विसरून जातो.
आणि असा प्रवास केल्यानंतर थोड्याच वेळात आपण श्री शबरीमला अय्यप्पा स्वामींच्या मुख्य मंदिराच्या परिसराच्या जवळ पोहोचतो.
सावकाश उतर, पाणी आहे, कोरड्या याच्यावरती पाय ठेव.
मंदिर परिसराच्या अगदी अलीकडेपर्यंत आपल्याला हे छोटे छोटे औषधोपचार केंद्र, दवाखाने आपल्याला पाहायला मिळतात. आणि अशा रीतीने आपण आता मंदिर परिसराच्या अगदी जवळ पोहोचलोय आणि हे जे प्रवेशद्वार आहे इथून ती रांग सुरू होते जी आपल्याला त्या पवित्र 18 पायऱ्यांकडे घेऊन जाणार आहे.
आता तो जो नारळ आपण घेतला होता तो व्हायचा आता इथं.
आणि या पायऱ्या चढून आता आपण मंदिराच्या प्रांगणात खऱ्या अर्थानं प्रवेश करतो.
आपण आता त्या पवित्र 18 पायऱ्यांच्या इथं आलोय. स्वामी शरणम् अय्यप्पा,
स्वामी शरणम् अय्यप्पा. ज्या भक्तांच्या डोक्यावरती ही इरुमुडी आहे अशाच भाविकांना ह्या 18 पायऱ्या चढण्याचा मान मिळतो. आणि मग पायऱ्या चढून आल्यावरती आपण अशा ह्या दर्शन रांगेमध्ये उभं राहतो. मित्रांनो, उजव्या हाताला समोर जे दिसतंय हे आहे श्री अय्यप्पा स्वामींचं मंदिर. अय्यप्पा स्वामींच्या मंदिराच्या अलीकडं मी आता कॅमेरा बंद केला होता, म्हणजे हे बंद करावंच लागतं आपल्याला, शूटिंग करता येत नाही. आणि स्वामींचं दर्शन घेतल्यानंतर आता आम्ही सर्व जे इरमुडी धारक जे होतो एका ठिकाणी आम्ही गोळा झालो. आता इथून आपण आणलेले जे नारळ आहेत ते फोडून त्यामध्ये असलेलं जे तूप आहे ते वेगळं केलं जातं आणि ते जे नारळ आहेत ते वेगळे केले जातात. तूप जे असतं ते इथल्या देवस्थानाचं जे एक केंद्र आहे तिथं आपण ते तूप देऊन टाकतो.
तुपाचे जे नारळ आहेत त्याच्या वाट्या आहेत त्या आता आपण अग्नीत सोडतो. ते इथं एक अग्निकुंड आहे, त्यात आपण अर्पण करायचे आहेत. तिथं घेऊन चालू, म्हणजे तिथं चाललोय आपण आता.
मित्रांनो, समोर त्या झाडाखाली आपल्याला जो धूर येताना दिसतोय तिथंच खाली एक भव्य मोठा अग्निकुंड आहे आणि याच्यात एका वेळेस हजारो असे नारळ अग्निकुंडात स्वाहा केले जातात. हा विधी पूर्ण केल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा श्री अय्यप्पा स्वामींच्या दर्शनासाठी आलो. इथं मंदिराच्या आवारात आपल्याला असं चंदन मिळतं प्रसाद स्वरूपात आणि ते आपण आपल्या माथ्यावरती लावायचं असतं. मित्रांनो, त्याचसोबत इथं अजून एक अत्यंत महत्त्वाचं मंदिर आहे जिथं गेल्याशिवाय श्री अय्यप्पा स्वामींचं दर्शन हे पूर्ण होत नाही.
आणि हे मंदिर आहे मल्लिकपुरम देवीचं, जे अय्यप्पा स्वामी मंदिराच्या परिसरातच आहे. आणि इथं देवीचं दर्शन घेतल्यावरती कन्नीस्वामी म्हणजे पहिल्यांदा येणाऱ्या भाविकांनी एक विधी करायचा असतो. आणि इथं त्या इथल्या नियमाप्रमाणे अशा कन्नीस्वामींनी त्यांच्याकडे असलेला एक नारळ घेऊन जमिनीवरती तो संपूर्ण नारळ फिरवत मंदिराला प्रदक्षिणा घालायची आणि मग तिथं असलेल्या एका टोपलीमध्ये हा नारळ अर्पण करायचा आहे. हा विधी पूर्ण केल्यानंतर याच मंदिराच्या पाठीमागं असलेल्या मणिमंडपम इथं आपल्याला जायचं आहे. मणिमंडपम हे पण अत्यंत महत्त्वाचं असं स्थान आहे आणि यात्रेकरू भाविक इथं आवर्जून येऊन दर्शन घेतात असं मानलं जातं. काहींच्या मते हे श्री अय्यप्पा स्वामींचं समाधीस्थान आहे, तर काहींच्या मते अय्यप्पा स्वामींनी इथं मारवा सेनेशी जेव्हा युद्ध केलं होतं त्यावेळेस ते युद्ध झाल्यानंतर काही काळ या ठिकाणी येऊन त्यांनी विश्रांती केली होती. त्यांची आयुध आज देखील या ठिकाणी आहेत असं सांगण्यात येतं. आणि त्यामुळं इथं एक कायम दिवा किंवा एक नंदादीप आपण म्हणू तो कायम इथं प्रज्वलित ठेवला जातो. शबरीमलाला येण्याचा एक पूर्वीचा प्राचीन मार्ग आहे आणि त्याची माहिती आमचे गुरुस्वामी अश्विन हे आम्हाला सांगत होते.
रोड से आता है पूरा सब ऐसा हिल से, बहुत हिल है एक आपको और जंगल बड़ा बड़ा, अब लेकिन हम लोग जैसा है ना, वो तो एक्चुअली बहुत अच्छा जगह है।
हिल हिल सही है क्या? जंगल है. हाँ हाँ, अच्छा, हाँ,
अच्छा,
अच्छा जगह बोलेगा तो इजी वे है, उसमें
इजी है.
इजी है.
आपको स्टोन लगाया हुआ है, रोड जैसा है।
हाँ,
उधर कुछ नहीं है, आदमी चल चल के
मतलब एक इंफ्रास्ट्रक्चर बिल्ड किया इधर, वो नेचुरल है.
भी किया है। उधर कुछ कुछ नेचुरल है। आपको 48 किलोमीटर बोलते हैं, जैसे 38, 32, 40 किलोमीटर है, तो पूरा जंगल में आने का।
हाँ
जंगल बोल जैसे आदमी लोग चल चल के रोड हुआ है।
हाँ हाँ, जो बने.
अभी नहीं छोड़ते आपको, अभी वो डेंजर है। अभी फॉरेस्ट में शेर रहेगा,
जंगल में.
ओके ओके ओके.
हाथी रहता है, वो टाइम में भी रहते हैं, मगर वो टाइम में लाख लोग जाते हैं तो फटाके फोड़।
कभी कभी.
वो जैन में मकर संक्रांति में हाँ वो जाते हैं ना, वो टाइम ज्योति आपको उधर से दिखता है, मकर ज्योति है ना, वो जो दो उधर और दो पहाड़ है ना, उधर से आपको सानिधि का जो सामने से दो ऐसा ऐसा है, दो पहाड़ है,
अच्छा, जनवरी मकर संक्रांत का टाइम आप जो बोले. हाँ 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 हाँ, वहां से देखेगा तो.
ऐसा ऐसा दो पहाड़ है, उसके बीच में से ज्योति मिलता है आपको देखने को।
हाँ, वहां से जब देखेगा इस तरफ, इधर से.
नहीं, इधर से देखते हैं, ज्योति उधर आता है, उधर दिखता है, मकर संक्रांति के दिन में दिखता है वो पूरा।
अच्छा, ज्योति उधर दिखता है अपने. हाँ हाँ हाँ.
मित्रांनो, ही यात्रा आपण पूर्ण केल्यानंतर आता इथं असलेल्या एका भस्मकुंडामध्ये आपल्याला आंघोळ करायची एक प्रथा आहे आणि आता आम्ही तिथं निघालो आहोत.
आप नहाया है क्या?
नहीं, अभी नहाने का है ना इधर.
आइए आइए,
ओके.
ये इसको भस्मकुंड बोलते हैं।
अच्छा.
इसमें ऐसे ये है, इसमें भगवान का भी इधर ये होता है, ये नॉर्मल, ये बहुत भस्म का कलर है, अब देखो कलर, भस्म का कलर है, इसमें स्किन डिजीज सब आपको चला जाता है करके बोलते हैं, फिर सब बिलीफ है।
हाँ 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 हाँ, होता है मतलब वो. हाँ, एग्जैक्टली.
<laughs>
मंडळी, अशा पद्धतीनं शबरीमलाची आपली यात्रा आता समाप्त होते. भेटूया पुढच्या प्रवासात. तोपर्यंत सुखी राहा, आनंदी राहा. धन्यवाद.